द्रौपदी पाच जणांची पत्नी का झाली याचं उत्तर शोधताना आपण बोलताना काय काळजी घ्यावी हे नक्कीच लक्षात येईल. आता पाच जणांची पत्नी द्रौपदी आणि कसं बोलावं याचा काय संबंध ते गोष्टीत कळेलच. तर द्रौपदी पाच जणांची पत्नी का झाली यामागची तीन कारणं जाणून घेऊ. क्रमांक एक, द्रौपदी ही एका वनात राहणाऱ्या ऋषींची मुलगी. असं कसं? द्रौपदी तर द्रुपद राजाची मुलगी ना, मग इथे ऋषी कुठून आले? झालं असं की एका अरण्यात एक ऋषी राहत होते. या ऋषींना एक अत्यंत रूपवान आणि गुणवान मुलगी होती. मात्र या मुलीचं लग्नच ठरत नव्हतं. तिने शिवाची कठोर तपश्चर्या केली. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि मग त्यांनी तिला वर मागायला सांगितलं. मला सर्व गुण संपन्न पती मिळू दे असं ती मुलगी अनेकदा म्हणाली. भगवान शंकर म्हणाले, तथास्तु, तू बोलल्याप्रमाणे पाच पुरुष तुझे पती होतील. ती मुलगी गडबडली, म्हणाली, मी तर एकच पती मिळावा असा वर मागितला. भगवान शंकरांनी तिला उत्तर दिलं, हा वर तू पाच वेळा मागितलास, त्यामुळे मी असं समजलो की तुझी इच्छा पाच पती मिळावे अशी आहे. आता मी दिलेला वर बदलू शकत नाही. पुढील जन्मी पाच पतींची तुला प्राप्ती होईल. या पहिल्या गोष्टीतून भगवान शंकर बोलताना शब्द जपून वापरावे हे नक्कीच आपल्याला शिकवतात. कारण तिने एक वर पाच वेळा मागितला आणि शिवाने तो वर प्रदान केला. आताच्या काळात या गोष्टीतून भगवान शंकरांनी आपल्याला काय सांगितलं तर आपण जे बोलतो ते समोरच्याला नक्की कळलं आहे ना की त्याचा वेगळाच अर्थ घेतला जातोय हे आधी समजून घ्यावं. त्यासाठी बोलण्याआधी परिणामांचा विचार करावा आणि शब्द जपून वापरावे. काळ कोणताही असो, शब्द म्हणजे शस्त्र आहेत, ते त्यांचा परिणाम करतात, भोगायला मात्र माणसांना लागतं. आता जाणून घेऊ द्रौपदी पाच जणांची पत्नी होण्याचं दुसरं कारण. आता भगवान शंकरांकडून वर प्राप्त झालेली ही मुलगी पुढील जन्मी द्रुपदाच्या घरात उत्पन्न झाली, तिचं नाव द्रौपदी. अशाच रंजक कथांसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर या द्रौपदीचं स्वयंवर द्रुपद राजाने योजलं. इकडे बकासूर नावाच्या भयंकर राक्षसाचा वध करून भीम, सर्व पांडव आणि माता कुंती प्रवास करत होते. महाभारत रचणारे व्यासमुनी यांच्या सांगण्यावरून ते द्रौपदीच्या स्वयंवरासाठी पांचाल देशी गेले. आता आपल्या सगळ्यांनाच हे ठाऊक आहे की स्वयंवरामध्ये अत्यंत अवजड धनुष्य वाकवून अर्जुनाने लक्ष्याचा भेद केला आणि द्रौपदीला जिंकून घेतलं. पण मग इथे पाच पती प्राप्त होण्याचं काय कारण घडलं? कौरवांनी लाक्षागृहात पांडवांना आगीमध्ये संपवण्याचा प्रयत्न केला. त्यातून ते सुखरूप वाचले, पण कौरवांना आपण जिवंत आहोत हे कळू नये यासाठी त्यांनी वेषांतर केलं. भिक्षा मागून ते उदरनिर्वाह करू लागले. या दरम्यानच स्वयंवरात त्यांनी द्रौपदीला जिंकून घेतलं. वेषांतरामुळे कोणालाही ते पांडव आहेत हे कळलं नाही. फक्त श्रीकृष्णानेच पांडवांना ओळखलं. प्रत्येकाच्या मनातलं ओळखणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला वंदन करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहूया.
मग अर्जुनाने द्रौपदीला जिंकून घेतलं आणि सगळे घरी आले. कुंती वाट बघत होती. कुंतीला वाटलं मुलांनी नेहमीप्रमाणे भिक्षा आणली आहे. त्यांच्याकडे वळून न बघताच ती म्हणाली, सगळ्यांमध्ये वाटून घ्या. काही क्षण शांततेत गेले. कुंतीने वळून पाहिलं तर पांडवांसोबत द्रौपदी सुद्धा होती. आता विचारांती असं ठरलं की कुंती जे बोलली ते खोटं ठरू शकत नाही. यावरून आपल्याला नक्की जाणवेल की आपल्या शब्दांना किती महत्व आहे. म्हणूनच मोठी माणसं सांगून गेली आहेत की बोलताना विचार करा. आता जाणून घेऊ तिसरं कारण. द्रौपदी अत्यंत मोहक होती. तिचं केवळ एकाशी लग्न झालं तर भावंडांमध्ये फूट पडू शकते असं युधिष्ठिराचं मत पडलं. सगळ्या भावंडांना तीच एकत्र धरून ठेवेल या विचाराने ती पाचही जणांची पत्नी होईल हे नक्की झालं. आता हे बोलणं द्रौपदीला पटलं का? तिची बाजू काय असावी? तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. द्रुपद राजाला हे पटणार होतं का? हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. बकासुराचा वध कसा झाला हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.